Ghatkopar मध्ये अपघातानंतर मृत्यू झालेल्या पोलिसाचं शवविच्छेदन करता शव नातेवाईकांकडे सुपूर्द करण्यात आलाय. वर्सोवा इथं कार्यरत असलेले पोलीस कर्मचारी प्रमोद देवकुळे यांचा तेरा मार्चला Ghatkopar इथं अपघात झाला. महिनाभर मृत्यूशी झुंज दिल्यानंतर उपचारादरम्यान देवकुळे यांचा मृत्यू झाला. मृत्यूनंतर देवकुळे यांचं शवविच्छेदन न करता ते कुटुंबियांकडे सोपवण्यात आलं आणि पार्थिवावर सांगलीत अंत्यसंस्कार करण्यात आले. शवविच्छेदन न केल्यामुळे देवकुळे कुटुंबियांना याचा भविष्यात त्रास होऊ शकतो. विमा आणि इतर कायदेशीर सुविधा मिळण्याबाबत देवकुळे कुटुंबियांना अडचण येऊ शकते. शिवाय ज्या व्यक्तीमुळे हा अपघात झाला त्या आरोपी विरोधातही शवविच्छेदन अहवाल पुरावा म्हणून वापरला जाऊ शकतो. मात्र मृत्यूचं कारण डॉक्टर देऊ शकतात आणि त्यामुळे शवविच्छेदन केलं नाही तरी चालतं असं Ghatkopar पंतनगर पोलिसांनी सांगितलंय. तर शवविच्छेदन करणं कधी योग्यच असतं अशी प्रतिक्रिया तज्ज्ञांनी दिली आहे.
कुठलाही ॲक्सिडेंटल केस असो, त्यांना आम्ही अननॅचरल डेथमध्ये गृहीत करतो. आणि जेव्हा ॲक्सिडेंटल केस कुठल्याही हॉस्पिटलात किंवा कुठल्याही डॉक्टरकडे जातो तर त्याचे एक नेमका फॉर्मॅलिटीज आहे की आम्हाला एक मेडिको लिगल कंप्लेंट करावीच लागते आणि त्यानंतर पोलिसांची इन्व्हॉल्वमेंट होतो ते सगळं बघण्यासाठी. आणि असं केसेसमध्ये जेव्हा ट्रीटमेंट लाँग टर्म ट्रीटमेंट जातो, डॉक्टरांना जेव्हा कॉज ऑफ डेथ माहीत नसेल तर त्यावेळी अननॅचरल डेथमध्ये आपल्याला अति गरजेचं आहे की पोस्टमार्टम करावं. प्रॉपर काय डायग्नोसिस आहे डेथची किंवा प्रॉपरली डेथ कशामुळे झालेली आहे, ज्या गाडीनी त्याला उडवलं आहे त्याच्या इन्शुरन्स कंपनी पण जबाबदार आहे किंवा तो ड्रायव्हर मालिक जबाबदार आहे.